इयत्ता सहावी विज्ञान पाठ आठवा आपली अस्थिसंस्था व त्वचा या पाठाचा स्वाध्याय आज आपण पाहूया. पहिला प्रश्न आहे, रिकाम्या जागी योग्य शब्द भरा. अ ज्या ठिकाणी दोन किंवा दोनपेक्षा जास्त हाडे जोडलेली असतात त्या जोडणीला टिंबटिंब म्हणतात. उत्तर आहे सांधा. आ बाह्यत्वचेच्या थरांमधील पेशीत टिंबटिंब नावाचे रंगद्रव्य असते. उत्तर आहे मेलॅनिन. ई मानवी त्वचेचे टिंबटिंब व टिंबटिंब हे दोन थर आहेत. उत्तर आहे बाह्यत्वचा व अंतत्वचा. ई मानवी अस्थिसंस्था टिंबटिंब भागात विभागली जाते. उत्तर आहे दोन. दुसरा प्रश्न आहे, सांगा मी कोणाशी जोडी लावू? अ गट आणि ब गट. एक उखळीचा सांधा, उत्तर खांदा. बिजागरीचा सांधा, उत्तर गुडघा. सरकता सांधा मनगट. तिसरा प्रश्न, चूक की बरोबर ते लिहा. जर वाक्य चुकीचे असेल तर दुरुस्त करून लिहा. अ हाडांची रचना मऊ मृदू असते. उत्तर चूक, हाडांची रचना कठीण असते. ब मानवी अस्थिसंस्था शरीरातील आंतरिंद्रियांचे रक्षण करते. उत्तर बरोबर. चौथा प्रश्न, योग्य त्या ठिकाणी अशी खूण करा. अ शरीराला आकार देणारी संस्था म्हणजे? उत्तर आहे अस्थिसंस्था. ब पायांची व हातांची बोटे यात टिंबटिंब प्रकारचा सांधा असतो. उत्तर आहे बिजागिरीचा सांधा. पाचवा प्रश्न आहे, खालील प्रश्नांची उत्तरे तुमच्या शब्दात लिहा. अ तुमच्या शरीरातील त्वचा कोणकोणती कार्ये करते? उत्तर एक शरीराच्या आतल्या इंद्रियांचे, स्नायूंचे व हाडांचे रक्षण करते. दोन शरीरातील घाम बाहेर टाकून शरीरात असणाऱ्या पाण्याचे प्रमाण नियंत्रित ठेवून शरीराच्या तापमानाचे नियंत्रण करते. तीन शरीरातील आर्द्रता राखून ठेवते. चार सूर्यप्रकाशाच्या साहाय्याने जीवनसत्व डची निर्मिती करते. पाच उष्णता व थंडी यांपासून संरक्षण करते. आ तुमच्या शरीराची हाडे मजबूत व निरोगी राहण्यासाठी तुम्ही काय कराल? उत्तर कॅल्शियमयुक्त फळे, भाज्या, दूध आणि दुग्धजन्य पदार्थांचे सेवन करू. दोन नियमितपणे व्यायाम व चलनवलन म्हणजेच हालचाल करू. ई मानवी अस्थिसंस्थेची कार्ये कोणती? उत्तर हाडे शरीराला आधार देतात. शरीराला विशिष्ट आकार हाडांमुळे मिळतो. हाडांमुळे शरीराच्या आतल्या नाजूक आणि महत्त्वाच्या इंद्रियांचे संरक्षण होते. अस्थिसंस्थेमुळे शरीराची हालचाल होण्यास मदत होते. हाडांमध्ये कॅल्शियम आणि फॉस्फरसचा साठा केला जातो. ई आपल्या शरीराची हाडे मोडण्याचे कारण सांगा. उत्तर अपघात झाल्यामुळे हाडे मोडू शकतात. धडपडणे, आपटणे, खेळताना पडणे या कारणांनीही हाडे मोडू शकतात. तसेच म्हातारपणी हाडे कमकुवत झाल्यावरही ती मोडण्याची शक्यता जास्त असते.
उ. हाडांचे प्रकार किती व कोणते? उत्तर, हाडांचे चार मुख्य प्रकार आहेत. एक चपटी हाडे, दोन लहान हाडे, तीन अनियमित हाडे, चार लांब हाडे. सहावा प्रश्न आहे, काय होईल ते सांगा. अ. जर आपल्या शरीरामध्ये हाडांचे सांधे नसले तर? उत्तर, शरीरामध्ये हाडांचे सांधे नसले तर हालचाल होणार नाही. उपांगांच्या हाडांची हालचाल होणार नाही. आ. आपल्या त्वचेमध्ये मेलॅनिन नावाचे रंगद्रव्यच नसेल तर? उत्तर, मेलॅनिनने त्वचेचे संरक्षण होते. त्वचेला वैशिष्ट्यपूर्ण रंग प्राप्त होतो. जर आपल्या त्वचेमध्ये मेलॅनिन नसेल तर आपण पांढरे शुभ्र म्हणजेच पांढरे फटक दिसू. शिवाय आपल्या नाजूक त्वचेचे व आतील भागांचे अतिनील सूर्यकिरणांपासून संरक्षण होणार नाही. ई. आपल्या शरीरातील मणक्याच्या तेहतीस हाडांच्या साखळीऐवजी फक्त एकच सलग हाड असते तर? उत्तर, मणक्याची माळ असल्यामुळे आपल्याला अनेक कोनात वाकता येते. बसण्याची कृती देखील त्यामुळेच करता येते. जर अशा निरनिराळ्या हाडांऐवजी एकच हाड असते तर आपल्याला विविध हालचाली करणे शक्य झाले नसते. सातवा प्रश्न आहे, आकृती काढा. सांध्यांचे विविध प्रकार. सांध्यांच्या विविध प्रकारच्या आकृत्या आपण इथे काढल्या आहेत. दुसरी आकृती आहे आ त्वचेची रचना. त्वचेची रचना इथे आपण आकृतीद्वारा दाखवली आहे.